सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Sadhana Aghadate, जिल्हा परिषद अकोला सादर करीत आहे. इयत्ता -सहावी, विषय विज्ञान, गती व गतीचे प्रकार. गतिमान वस्तू. चित्रात पाहिल्याप्रमाणे आपल्या रोजच्या जीवनात अनेक वस्तूंमध्ये हालचाल होताना दिसते. हालचाल होणाऱ्या वस्तू गतिमान आहेत असे आपण म्हणतो. चित्रातील कोणत्या वस्तू गतिमान अवस्थेत दिसत आहेत, त्यांच्या गतीमध्ये कोणते फरक दिसतात याचे निरीक्षण करा. गती वस्तूचे ठराविक वेळेत एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी होत असलेल्या विस्थापन याला वस्तूची गती असे म्हणतात. उदाहरणार्थ, व बसची वाट पाहत बस थांब्यावर थांबले असता इतर वाहने गतिमान स्थितीत पळताना दिसतात किंवा तुम्ही गतिमान असताना स्थिर वस्तू गतिमान झाल्याचे भासते. गतीचे प्रकार: रेषीय गती, नैकरेषीय गती. रेषीय गती: एकाच रेषेत वस्तूचे विस्थापन होत असेल तर त्या गतीला रेषीय गती असे म्हणतात. रेषीय गतीचे दोन प्रमुख प्रकार आहेत, रेषीय एकसमान गती आणि रेषीय असमान गती. रेषीय एकसमान गती: एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूचे केलेले अंतर जेव्हा सारखेच असते तेव्हा त्या गतीला रेषीय एकसमान गती असे म्हणतात. उदाहरणार्थ, चित्रामध्ये पाहिल्याप्रमाणे बंदुकीतून निघालेली गोळी. रेषीय असमान गती. व्याख्या: एकक कालावधीत एका सरळ रेषेत जाणाऱ्या वस्तूचे केलेले अंतर जेव्हा सतत बदलते तेव्हा त्या गतीला रेषीय असमान गती असे म्हणतात.
नैकरेषीय गती. एका सरळ रेषेत न जाणाऱ्या वस्तूच्या गतीस नैकरेषीय गती असे म्हणतात. या गतीचे खालील प्रकार आहेत. एक, आंदोलित गती, वर्तुळाकार गती, नियत चालत गती आणि यादृच्छिक गती. धन्यवाद.